नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललो आहे आता नदीवरती खेकडे पकडायला दिवसाचे. बघूया आधी नदीला पाणी आहे की नाही. पाणी असेल तर दगडी ओलांडून आपल्याला खेकडे भेटतील. बघूया आता भेटतात की नाही. पाणी कमी असेल तर बरं आहे, म्हणजे भेटतात पटापट दगडी खाली. आणि सोबत आहेत माझ्याबरोबर मनीष, रोहित आणि दादा. दुपारचे अकरा वाजलेत. नदीचे क काले खेकडे खायला मजा येते. ह्याच्या आधी पावसाळ्याची तुम्ही व्हिडिओ बघितले असणार तर तुम्हाला माहिती पडेल नदीचे खाली खेकडे कसे आहेत ते. आणि खायला खूप मजा येते, रस्सा वगैरे. आणि आता थोडे भरलेले भेटतील खेकडे, बघूया भेटतात की नाही. चला आपण आता तुम्हाला दाखवतो कसे खेकडे पकडतो नदीमध्ये दिवसाचे, थोड्या छोट्या पाण्यामध्ये. मनीष तिकडून चाललाय, रोहित आणि दादा इकडून बघतोय. खदूळ पाण्यातून नाही दिसणार, माहिती पण नाही वाढणार. शेवाळा इकडं
कासला नुसतं येतील.
कातलाला मस्त भेट, कातलाला बाहेर आलेलेच असतात. त्यात काय असणार आहे खडकात. जास्त पण मोठे खेकडे नाही भेटत, मीडियम साईजचे भेटतात.
मला उलटा सांगतात ते. ताबी बसायचा.
साप तर भेटतातच, मग साप नसला तर होणारच नाही, एक तरी साप दिसेलच.
किलो पाहिजे होता तो किलो कसा
हम्म. शेवाळ आले, शेवाळीमध्ये ना थांबणार. एवढी वरती शेवाळ चढते काय?
दगडी उलटा चाल की आता.
आपण पण बघूया इकडे छोट्या छोट्या पाण्यामध्ये भेटतात काय. अशा छोट्या छोट्या पाण्यांच्यातूनच किरवी भेटतात आणि शेवाळीमधून माहिती नाही पडत खेकडे कुठे जातात ते. एवढे शेवाळ आहे इकडे, वरती शेवाळ नाही आहे. म्हणजे अशा पाण्यांच्यातून भेटतात. हे बघ, इकडे वरती शेवाळ नाही जास्त. इकडे वरती आहे, वरती शेवाळ नाही आहे. आहे की
बघा मोठा आहे का?
होता खेकडा? होता की शिरला असेल कुठेतरी,
हम्म. सावकाश.
लगेच दिसत पण नाही.
मला चष्मा लागला वाटतं. काय
लाक्या कुठे गेला?
तिकडे गेला.
तिकडून पाणीच नाही तर
हा, हिला उलटा नाही,
वरती येस, ह्याच्यात ये, इकडून बघ.
तुझी नाही पाहिलं एक वाटतं. मी आंघोळ करणार आता.
आंघोळ करूनच जाऊया.
खा झालो ना,
हम्म, घरी आंघोळ नको करायला परत, डायरेक्ट संध्याकाळी करू.
लक्ष ठेवा.
हा, ह्या दगडी खाली असेल.
एक साथ नमस्ते.
नाही आहे.
हम्म.
चलो आगं बढते. बाहेर पळतात लगेच ते, एवढं थांबत नाही. इकडे वरती पाणी नाही,
एवढी मेहनत करून काय उपयोग?
नदीवरती आटले पाण्यातून.
पुढे पकडलास?
दगड टाकून आणला नाही. <laughs> धोंडवण्यात एक नंबर आहे. जर तू पण मी काढतो दगडी.
रोहितने चार पकडलं.
माझे मसल दुखा लागले.
मसल
रोहित चार पकडले दाखव.
एक नाही भेटला.
चार
एक
मी तुझ्या अगोदर नंबर लावला असता पण गेला ना माझा.
चार फुट झाला.
एक दिसला होता पण सगळा गेला. कापला दिसले. तुम्ही काय ते पोरासोबत जाल तेव्हा ना,
का गेला.
पोरासोबतच्या अगोदर तुम्ही किती पकडून घेऊन जाऊ. हो, हा इथे.
आहे.
हम्म.
पण हातच बघ.
एवढी सवय.
कांजी मी काम आहे का?
म्हणजे हे काम आहे का? एक खेकडा भेटलेला आहे, सुरुवात झाले. आता ते थोडे अजून मोठे मोठे भेटतील.
भेटला.
मा देस त्याला पावशेर.
मारा मारा.
तू केला होतास ना डील? हा बघ.
हा धावतोय पुढे पुढे.
मोठी मोठी उगाचची तू.
हे उलट म्हणते. हा इथं इला इला खाली असेल.
मोठी कशाला उलटा आहे बघ.
हा इथं खाली बघ.
हो काय थांबणार आहे त्याच्या खाली.
गेलाय.
काय दिसणार आहे ते?
तसं ते पळून लपायचा. हा बघ.
ह्या बघ ह्या.
इथं ह्या का ह्या
माझ्या उलटत नाही ना. हे बघ, ह्या दोन चांगल्या आहेत.
ठीक आहे, मागं लक्ष ठेव.
हम्म.
लक्ष ठेव, लक्ष ठेव. मी पा फाट लक्ष ठेव. हात पाय आतमध्ये खाली आत नाही.
कुठं आहे का? हिच्या हिच्या खाली आला असेल बघ.
हो.
हा, तिला अशीच ठेव.
बघा मागं.
हं. आला आला काय? कुठं आहे?
आला आला.
आला आला, गेला गेला. हा इथे खाली किरवीच नाही दिसत पण. हाती गेला किरवा. इथं इथं आला इथं भेटते.
पातेरा का द्या असेल पातेरा. पातेरा असेल वर्गी पातेरा आता बरं घे सगळा.
हे थोडंसंच आहे, असं पण दिसत. हा कोणतरी आहे,
आपल्या पायाला भेटतील हो.
कोण नाही.
कोणतरी होता इथं.
बेडकेच असेल.
हा हाय हाय.
अरे जीवाला बी घाबरतो.
चल कोण नाही, टाइमपास करतोय.
एक पण किंवा भेटला नाही.
एक भेटला आहे.
ठीक आहे.
हा काय
उचलायला मग असतात पातेलं पातेलं उचलून बाहेर टाकून द्यायचं लगेच.
तो आला आला.
बघितलास?
कांजी माते होवानच
इकडे उलटा इला इकडे उलटा सावकाश उलटा.
पातेर असला ना लगेच उ- उचलायचं आणि बाहेर टाकायचा.
हो बा
काय आहे?
कुठे गेला?
हिरवा होता.
सब मजाक नाही कर रहा है तुम्हाला. काय पण चालेल.
ह्यात ह्यात बघा.
यात बघू, काय बघू?
हा इथे बघा, इथे बघा खाली
आहे आला.
हो हिला हिला थांबा.
हॅलो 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 गेला रे गेला. हो, ह्याच्यात असेल बघ, ह्याच्यात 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 ह्याच्यात.
ए
बेडकी होती बाबा,
तुला असं ना लगेच तुरतुर तुरतुर बाहेर येतो.
कुठे कुठे
त्याला असला नाही.
मग यांचं टाकणा मस्त लागतो.
हे वरती घ्या असा. थांब.
हम्म, उचल.
ठीक आहे, ठीक आहे.
काय पकडायचं नक्की?
कुठे आला?
काय
हिरवा झाला.
बेडकी होती,
हिरवा थांबणार आहे थोडी.
थांब.
बेडक्याच आहेत.
दरकच बसलं ते.
चाबी असेल लगेच हा काय पाणी टाक.
ह्याला एवढी मूर्ती आहे, ह्याच्या खाली असंच मोठा.
हा
ए ए, ह्याना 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 हलूया.
पुढे खाली.
ह्या खाली ये.
हा
ये लवकर ये.
पहिले हिला हिला जात लावा.
झाला काय? नाही बा, कुठं आला? हे हे खालच्या खालच्या हा पाणी मोठा गेला चालू आता.
ठीक आहे, खाली खाली लावा.
खाली खाली लक्ष ठेवा. हां
येऊ दे. आला बघा नीट डॉलर दिसतो.
नाही. हां हां तू पटकन धाव धाव धावत पकडून येऊन दे. नाही.
आला ते आला
कुठं आहे?
असलं असेल ना.
नाही, चल नेक्स्ट.
ही
नाही
कड्यावरती भेटेल होतो एक सुटलेला ना झाडावाला.
हो, आता भेटणार आहे.
मग
हिरवं आहे का तुम्ही ठेवलं?
बारीक किरवी सोडला नाही.
सोडलं नाही, पकडलं लगेच. पाऊस पडला नाही का लगेच किरा नाही राहत.
किती किरवी भेटते? बारीक किल्ला सोडली म्हणजे
हो हो,
तुला तर एक पण नाही भेटला अजून.
मी पकडीन ते मोठा पकडीन. आपण नाही पकडत.
खेकडे उलटायला आले वाटतं.
टाकू उडी का?
एवढे काय khekade अजून भेटलेच नाही, तरी पण आम्ही प्रयत्न करतोय khekade पकडण्याचा, कारण पाणी अजून थोडं जास्तच आहे.
खेकडे पकडायची गावची मजा वेगळीच असते, भन्नाट मजा येते, मजा मस्ती मजा करायला.
उलटा उलटा झाला ना. हो, पहिली ही मेन दगड होती ती. आता इथे पण आला.
काय हा ह्या दगडी खाली पहिला भेटायचाच भेटा आणि मोठे असायचे. हा बघ पाटी, हा बघ, हा बघ, हा बघ,
पुढे हे देख, हे देख. थांब थांब,
भेटलाय की नाही?
ठीक आहे.
मला तर सोडले असते.
हे देख.
का? अरे बडा आहे.
या.
इकडे तिकडे पाणी जास्त आहे, इकडे कमी. हवा भेटलाय वाटतं.
इथे गेला.
झाडा होता
हो,
खाली गेला.
खाली गेला ह्यात. थांब, लक्ष ठेव.
हम्म, हा तिथं काढ, ही काढ.
गेला.
हम्म.
थांब, पकड इथं. किरा आहे ना.
हम्म.
अबे देख,
आला आला, मस्त. हाच होता.
हाच होता.
चल मग म्हण्या. ए
पाहता. ठीक आहे. आपल्या इथे किरा गेला होता ना गाडा.
कधी पावसाळ्यात
हो, आम्ही दोघं ते आंगड्या मोडलं सगळं.
दोघं जण पिशवी घेऊन होतो. मस्त होता पण तो.
बरं आहे काय या मग आपल्या हिरवं कशी असतात शांतपणे.
का आता कातलाला दिसेल तशी,
हम्म.
कातलाला भेट.
कासला म्हणजे इकडे इकडे काय
हाय
तू इकडे ये.
काय काय
पाण्यात भिजल्यावर खाज लागू लागते.
एवढा खालून वरती आलो आम्ही चालत चालत नदीने, मजा आली. भेटला हा मोठा ढव आहे.
हा कडा तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितला असणार. पावसाळ्यात आलो तेव्हा इकडे आलेलो आम्ही व्हिडिओसाठी, ब्लॉग बनवला इकडचा एक. हे पिशवी आण रे.
हे काय ह्याच्यात
थांब तो दे माझ्याकडं. नाही दगडी काढली. भारी मजा येते खेकडे पकडायला. खेकडे भेटत चाललेत आम्हाला पण, मस्त मजा येते. असे थोडे भेटणार आहेत.
झालं तुझ्या पकडलं.
भेटला
हा
हवा इथं भेटला बघ. म्हण्या जल्दी आव. हो या दगडी खाली बघ गेला, त्या दगडी खाली गेला बघ. थांब इथे भेटतील. ए या खेकडी पकडलेत.
हा बघ या.
झाडा भेटला आपल्या प्रेक्षकांना दाखवते, बादलीत दाखवूया. हवा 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 हवा
हिला हा बघ वर आली गेला हिला ही
पातेरा काय साईडनी पातेरा उचल,
हे हिला
टाक वरती.
हो ही किलो आहे.
इथे आयला घाबरतोय जीवाला बघ इथे आधी.
हिला पहिले काढायची आणि याला खजूर त्याला असं काय होत नाही.
त्या दगडी खाली गेला एक बारीक.
बघा किंवा झाडं गेली. आता दगड काढ ना वर. हिला पण उलटायची होती. हा हात घाल, हात घाल आता.
जाली करायची एक.
झाला
खबर खबर तर
बघ घाबरतोय बघ आधी जीवाला.
अबे हिला उलटू काय
गेला.
नाही हा बाबा आबा पलताय तरी हा ह्या करताय एवढं पलतोय तरी हा.
चाल वारी मजा आले मजा, एक नंबर.
अबे हिला बघ हिला हिला खाली बघा.
हा हे लक्ष ठेव, मी इकडे बघतो. चल पाठी. हा उचल, एक जोर एक जोर एक जोर, कायच नाही जोर.
असेल असेल
हॅलो दगड, हॅलो.
पाय खाली ना ते चावला.
चावला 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 चावला. भारी रे खतरनाक.
हम्म
हो कट कर आता.
Okay okay.
हे डबल एक्का लाव, बॅलन्स पुढे ठेवा आणि असं थोडं बॅलन्स ठेवा. हा याच्यावर हात द्या तरच उभा राहील. उभं जाऊ नका सापलावर. इथं इथं पाते आहे.
नाही
वजन जास्त आहे, जोर चालत नाही. नीट उभा राहा. तू आधी हा तू चल, नंतर तू चल. हा बस. तू बस आधी, मग ना.
तो नाही काय माझं
पाय कसं ठेवलाय? पाय नीट ठेव. पाय नीट ठेव ना.
माझं
काय ते काय अंदर सोडलं नाही.
इकडे इकडे
आपण कसं का बस तू आधी जाऊन बस.
सोड
आता चल चल वर चल.
सोड आपण आपण सोड.
चल म्हणा, चल तू.
मग नाही ना मी उभं राहू.
अरे पाय कुठे?
अरे माझ्या पायामध्ये राग.
आपण जाऊया.
हा माझा बघ.
यस यस आता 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 पाहिजे माझं पाहिजे बस पाहिजे नको. ताट बघितलं पाय नाही ठेवता येतो. दे हात दे. आता दोन्ही घेऊन करतो. तुला तर खेळायला नाही पाहिजे. एकदा लक्ष दिलं. चला ये, मग चला.
अगे अगे बाई तिथं करतात.
बारीक पिल्ले आहेत. चल संध्या, तो काय तर हे कर जरा, संध्याकाळी करू.
हा मोठा मी पकडला.
कुठे गेले ते?
हे घे चहा घे. संकष्ट आहे.
हा घे पाणी घे. हो आता काय घ्या बिस्किट कब्बर. नको ते संध्या त्यांची सवय आहे ती घेत नाही. कुऱ्हाड आणा.
तुला आंघोळ केला काय मग मी ते करतो काय काय चल मी पाणी घेतो अंगावर व्हायचा.
जातो, तू जातोयस ना? मग
काय काय पाणी घे, मग संध्याकाळी करणार काय आता तुला गेलाय बघ त्याला.
ते पाणी दे.
हे भारी भेटला, मोठा आहे.
मी काय बघतच नाही, मला इथं कामाला लावलं. मी कोयती रात कुऱ्हाड घेऊन ये, कोयती जमली नाही.